लागतो.
पैसे काय करतो गोलू?
गुरीत टाकतो पैसे.
कशात टाकतोय?
इथं इथं.
इथं कशामध्ये?
कसं म्हणजे?
टाकले का?
अजून नाही टाकलंय. अरे अरे, मी टाकते, मी टाकतो.
मी टाकू का?
टाकू का मी?
बघा गोलूचा गल्ला किती भरलाय.
मला बोलला तर मी बोलतो.
पैसे जात नाहीयेत खाली. आणि मी टाकते, मी टाकते.
मी टाकते, मी टाकतो. आ, आयो, मी टाकतो, मी टाकतो. टा- मी टाकतो, मी टाकतो, मी टाकतो.
हम्म.
अरे.
असं सरळ सरळ टाक. हम्म. गेले.
अरे, अन अन अन.
आता काढायला येत नाहीत. गेले.
केले.
गेले आतमध्ये.
आता म्हणजे गेले.